हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व मेसेजेस जे आहे युनिव्हर्सकडून घेणार आहोत. सो युनिव्हर्सकडून आपल्याला आज काय गायडन्स मिळते ते आपण पाहणार आहोत. तसेच सकाळपासून काहीतरी डाउनलोडिंगही होत आहे की मे बी असू शकतं आजची जी एनर्जी आहे ती खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. दुपारपर्यंत असू शकतं खूप जास्त निगेटिव्हिटी होती, खूप जास्त तुम्हाला वाटत होतं की कदाचित आपल्या बाबतीत सगळं चुकीचं घडतं आहे, आपल्या बाबतीमध्ये कधीही चांगलं घडत नाही असं वाटत असेल तुम्हाला. बट आफ्टर आफ्टरनून समथिंग दुपारच्या नंतर जी काही एनर्जी आहे ती येथे चेंज झालेली आहे. अँड एक पॉझिटिव्हिटी, एक पीस, एक शांतता, एक सकारात्मकता जाणवत आहे. तर नेमकं काय चेंजेस झाले आहेत, कशाच्या संदर्भात झाले आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर पाहूया आपण आज आपल्याला युनिव्हर्स काय गाईड करतंय. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, मेडिटेट करा, तुमच्या मनामध्ये सध्या काय सुरू आहे, सध्या तुमची करंट एनर्जी काय आहे ते आपण चेक करूया. युनिव्हर्स आज आपल्याला काय गायडन्स देणार आहे तेही आपण आज चेक करूया. Universe please guide me. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. लाईट पण गेली आहे आत्ताच. पाहूया आपल्याला युनिव्हर्स काय मेसेज देते आज. Universe please guide me. Okay, first card is friendliness. तर मी म्हणत होते ना दुपारच्या नंतर खूप जास्त एनर्जी मला चेंज झाल्यासारखी वाटत आहे, कलेक्टिव्हची एनर्जी चेंज झाल्यासारखी वाटत आहे. असू शकतं तुमच्या नात्यांमध्ये जे काही कडूपणा होता तो दूर होत आहे. तुमच्या नात्यांमध्ये किंवा तुमच्या जीवनामध्ये जे काही सिच्युएशन होती सध्या तुम्हाला वाटत होतं की तुम्ही एकटे आहात, तुमच्याशी बोलणारं कोणी नाही आहे. मे बी तुम्हाला वाटत होतं की सगळ्या बाबतीमध्ये चुकीचंच आपल्या बाबतीमध्ये घडत आहे, काहीही चांगलं घडत नाही, परंतु एनर्जीमध्ये चेंज झालेला आहे दिसून येते. तुमची जी एनर्जी आहे ती इथे फ्रेंडलीनेसची आहे, सकारात्मक आहे. मलाही दुपारच्या नंतर खूप जास्त दोन दोन पक्षी जोड्याने दिसत आहेत. I don't know why, but माझं लक्ष तिकडे गेलं आणि सकाळी मला सकाळी नाही दुपारी सुतार पक्षी दिसले दोन, त्यानंतर दोन कबुतराच्या जोड्या दिसल्या. अशा प्रकारे दोन तर उडताना दिसले. अशा प्रकारचे काही युनिव्हर्स संकेत देत आहे. अँड हे फ्रेंडलीनेसचं कार्ड आपल्याला दिसून येते, दोन्ही एकमेकांमध्ये मर्ज झालेलं आहे. मे बी असू शकतं तुमचे जे कोणी पार्टनर आहे, जे कोणी तुमचे डिवाइन काउंटर पार्ट आहे त्यांच्याशी तुमची सोल मर्जिंग झालेली येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं हे एक युनियन युनियनचं सुद्धा साईन असू शकतं. So it's a very positive card. Next card घेऊया.
And okay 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 तर येथे दिसून येत आहे फ्लॉवरिंग. तर फ्लॉवरिंग आपल्याला हे सांगत आहे की पुढील येणारा जो काळ आहे किंवा सध्याचा जो सध्याचा काळ आहे त्यामध्ये चेंजेस झालेले आहे आणि ते खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. तुमच्या जीवनामध्ये मे बी असू शकतं काही सुगंध पसरत आहे कशाचा तरी, तुमच्या कीर्तीचा म्हणा, तुमच्या कार्याचा, तुम्ही जे काही सध्या कार्य करत आहात त्यामध्ये तुम्हाला प्रगती मिळताना दिसून येत आहे. तुमचं जे जीवन आहे ते इथून पड इथून पुढचं जे असणार आहे ते खूप जास्त एक कीर्तिमान असणार आहे, कारण की तुमचे सगळे जे डाऊट्स आहेत, सगळे जे काही तुमच्या शंका कुशंका आहेत त्या आता दूर झालेल्या आहेत आणि इथून पुढे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये फक्त ग्रोथ करताना दिसून येत आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही तुम्ही सध्या स्टक होता, सिच्युएशनमध्ये, निगेटिव्हिटीमध्ये फसलेले होतात, तुमच्या मनावरती कसलं तरी अटॅक झालेला होता डेव्हिल एनर्जीचा, तर त्यामधून तुम्ही बाहेर पडत आहात आणि दिसून येते तुमच्या जीवनामध्ये इथून पुढचा काळ जो असणार आहे तो तुमच्या कीर्तीचा, म्हणजे तुमच्या कार्याची जी कीर्ती आहे ती आता सगळीकडे पसरताना येथे दिसून येत आहे. जे काही कार्य तुम्ही करत आहात त्यामध्ये तुम्हाला खूप जास्त प्रगती, खूप जास्त सक्सेस मिळत आहे आणि सगळीकडे हे जे तुमचं कार्य आहे त्याचा सुगंध आपल्याला एखाद्या फुलासारखा पसरताना दिसून येत आहे. So claim it this reading, it's a very positive card. And हे आपल्याला दिसून येत आहे रिसेप्टिव्हिटी. तुम्ही जे सध्या जे काही घटना घडल्या, जे काही गोष्टी झाल्या त्यामध्ये इथे दिसून येत आहे की तुम्ही रिसेप्टिव्ह मोडमध्ये आलेले आहात. आता इतक्या दिवस तुम्ही एखादी गोष्ट नाकारत होता, तुम्हाला वाटत होतं नको, हे स्वीकारायलाच नको, असं नाही होऊ शकत, असं कधीच नसतं, असं तुम्हाला वाटत होतं, परंतु येथे दिसून येत आहे तुम्ही काही गोष्टींना स्वीकारलेलं आहे. जी काही परिस्थिती आहे तिला आता तुम्ही स्वीकारलेलं आहे. इथून पुढचा जो काळ असणार आहे तो तुमच्यासाठी एक तुमच्या कार्यासाठीच असणार आहे, इतर कुठल्याही गोष्टीसाठी नाही, नातेसंबंधासाठी नाही, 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 कशासाठी नाही. ते फक्त असणार आहे तुमचं कार्य जे तुम्हाला परमेश्वराने दिलेलं आहे, डिवाईनने दिलेलं आहे आणि तेच कार्य तुम्हाला आता पुढे घेऊन जायचं आहे आणि ते कार्य तुम्ही पुढे घेऊन जात आहात. सो इथून पुढचा जो काळ आहे ते तुम्हाला ग्रहण करण्याचा आहे. म्हणजे आता इतकं तर कार्य तुम्ही केले, आता इथून पुढं जे काही कार्य जे काही तुमच्या जीवनामध्ये असणार आहे ते तुम्हाला काहीतरी देऊन जाणार आहे. तुम्ही रिसेप्टिव्ह म्हणजे तुम्ही काहीतरी घेणार आहात युनिव्हर्सकडून, युनिव्हर्स तुम्हाला असं काहीतरी देणार आहे, कारण की तुम्ही जे काही कार्य केले त्या बाबतीमध्ये युनिव्हर्स खुश आहे, ते खूप जास्त हॅप्पी आहे की कशीही परिस्थिती आली पण तुम्ही कार्य करणं सोडलं नाही. सो यावरती युनिव्हर्स खूप जास्त खुश आहे आणि आता इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला काही गिफ्ट्स, काही युनिव्हर्सकडून काही दिव्य शक्ती ह्यासुद्धा मिळण्याचे चान्सेस आहेत. सो रिसेप्टिव्ह मोडमध्ये असणार आहात तुम्ही इथून पुढे, कारण की आता तुम्ही दिलंय भरपूर, आता तुम्हाला मिळण्याचे चान्सेस येथे शंभर टक्के दिसून येत आहे. So claim it this reading. Experiencing तर दिसून येते काही नवीन गोष्टींचा अनुभव तुम्हाला होऊ शकतो, काही नवीन गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येऊ शकतात, काही असे अनुभव तुम्हाला आता इथून पुढे मिळतील की जे तुमच्यासाठी खूप जास्त पॉझिटिव्ह असणार आहे. एक्सपिरियन्सिंग म्हणजे नवीन काहीतरी, नवीन काहीतरी असं असणार आहे जे दिसून येत आहे की फुलं, म्हणजे बघा दोन कार्ड आले ह्याच्यात पण एका वटलेल्या झाडाला म्हणजे जे पूर्ण झाड सुकलेलं आहे त्याला आपल्याला दिसून येते फुलं आलेली आहेत. आणि गुलमोहराचे कसे लाल लाल फुलं असतात ते उन्हाळ्यातही बहरतात. म्हणजे तुमचं जीवन जे आहे ते दुःखद परिस्थितीमध्ये सुद्धा एकदम फुलांनी भरून जाणार आहे. असं म्हणतात की गुलमोहर जो आहे तो रखरखत्या उन्हात सुद्धा लाल लाल एकदम मस्त एकदम छान फुलतो. अँड तसंच तुमच्याही जीवनात होत आहे. तुमच्या जीवनात तुम्हाला वाटत असेल सध्या वाळवंट आहे, सध्या दुःख आहे, सध्या त्रास आहे, सध्या पेन आहे, परंतु तुम्ही जे कार्य करत आहात त्यामध्ये तुम्ही आता नवीन अनुभव घेत आहात. तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त फुलं म्हणजे खूप जास्त एक अबंडन्स येत आहे, खूप जास्त चांगलं काहीतरी असं होत आहे ज्यामुळे तुमचं जीवन जे आहे इथून पुढचं असणार आहे ते कोमल, एकदम मऊ, एकदम छान सॉफ्टली सुरू राहणार आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सुख, कीर्ती, यश आणि तुमच्या कार्याचा जो काही आहे प्रसार प्रचार होताना सुद्धा इथे दिसून येत आहे. अँड तुम्हाला या बाबतीमध्ये कुठलाही इगो नसणार आहे. तुम्ही अतिशय शांत मनाने आणि एकटे असलात तरीसुद्धा तुम्ही तुमचं कार्य करताना इथे दिसून येत आहे. थ्री नंबरचं कार्ड आहे. सो येथे दत्तगुरूंची आपल्याला ऊर्जा जाणवत आहे, दत्तात्रय महाराजांची ऊर्जा येथे जाणवत आहे. त्यांचा तुमच्यावरती आशीर्वाद आहे, दत्तात्रय महाराजांचा तुमच्यावरती आशीर्वाद आहे. सो कधी जर झालं जाणं तुमचं स्वामींकडे तर तुम्ही जातात, तसंच पुढे जा गाणगापूरला, तेथेही सुद्धा खूप जास्त एक सकारात्मक ऊर्जा आहे आणि दत्तगुरूंचं पण ते एक ठाणं आहे. सो तेथे जाणं गरजेचं आहे. ज्यांना ज्यांना वाटत असेल मनापासून त्यांनी नक्की जाऊन या. सो दत्त महाराजांची तुमच्यावरती कृपा आहे. Three number is a very important number in universe. युनिवर्समध्ये तीन नंबर हा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आपल्याला माहिती आहे थ्री सिक्स नाईन ह्या तीन नंबरवरूनच बाकीचे नंबर जे आहेत ते रूल करत असतात. सो हा तीन नंबर जो आहे तो दत्त गुरूंचा नंबर आहे आणि युनिवर्समध्ये याला खूप जास्त महत्त्वाचं स्थान आहे. आपल्याला माहिती आहे बेलाला पानं पण तीन असतात, तसेच त्रिकोण असतो, तसेच त्रिमिती असते, तसेच आपल्याला माहिती आहे तीन नंबरवरून बहुतेक गोष्टी असतात आपल्या जीवनामध्ये सुद्धा असतात. तर हा तीन नंबरसुद्धा खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. त्यानंतरचं कार्ड आहे we are the world. तर आपल्यामध्येच ब्रह्मांड आहे, आपण सर्व एकमेकांशी कनेक्टेड आहोत. तर जी तुमची पॉझिटिव्हिटी सध्या तुम्हाला वाटते खूप जास्त पॉझिटिव्ह वाटते, तर आजूबाजूचं इन्व्हायरमेंटसुद्धा पॉझिटिव्ह होत आहे. तुम्ही ज्यांच्याशी क लाईट पण आली, ठीक आहे, मी हे बंद करते. We are the world ten नंबरचं कार्ड आहे. Ten number it's a very ten number means one and zero is equal to ten. So ही एक खूप आपल्याला माहिती आहे वन नंबर हा राजाचा असतो, एक नंबर हा राजाचा असतो, शून्य नंबर हा ब्रह्मांडाचा आहे. म्हणजे ह्या दोन्ही शक्ती जेव्हा एकत्र होतात त्यावेळेस टेन नंबर तयार होतो. सो आपण वी आर the world, आपणच एक ब्रह्मांड आहोत. आपले जे काही कनेक्शन्स आहेत ते सर्व एकमेकांशी कनेक्टेड आहेत. एखादाही निगेटिव्ह विचार जर असेल तो तो सगळीकडे पोस पसरतो. आपल्याला माहिती आहे व्हॉट्सअपवर सुद्धा कधी कधी असे विचार सेंड केले जातात जे खूप जास्त निगेटिव्ह असतात, एकाकडून दुसरीकडे लगेच फॉरवर्ड होतो. तसेच पॉझिटिव्ह विचारही इकडून तिकडे फॉरवर्ड होत असतात. सो आता तर खूप टेक्नॉलॉजी आली, पहिल्या काळात तर नव्हतं असं काही, परंतु आता आपल्याला माहिती आहे की खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस आपल्याला ब्रह्मांडामध्ये होताना दिसून येत आहे. I don't know, but जेव्हा मी पाहिलं, सो आमच्या तिकडे पलीकडे एक डोंगर आहे, तिथं अचानकच आग लागली. So I don't know why, because असू शकतो हे वनवा लागल्याचे चिन्ह आहेत. उन्हाळा आहे, अशा घटना घडतच असतात. तो ठीक आहे. So we are the world, आपण सर्व एकमेकांशी कनेक्टेड आहोत. So claim it this reading, it's a very positive. तर युनिव्हर्स आपल्याला सांगत आहे पुढील काही काळामध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस आपल्या जीवनामध्ये घडताना दिसून येत आहेत. नेक्स्ट कार्ड घेऊया आपण. ओके, पॉसिबिलिटीज. तर टू नंबरचं कार्ड आहे, म्हणजे जे काही सध्या तुमच्या मनामध्ये विचार चालू आहे त्यामध्ये असू शकतं शक्यता भरपूर जास्त आहेत. जर तुम्ही एखाद्या जॉबशी रिलेटेड विचार करत असाल, एखाद्या नात्याशी रिलेटेड विचार करत आहात, तर त्यामध्ये इथे दिसून येत आहे की पॉसिबिलिटीज आहेत, म्हणजे शक्यता आहे की ती गोष्ट हंड्रेड पर्सेंट वर्क होण्याचे चान्सेस आहेत. सो तुम्हाला ॲक्शन घेण्याची गरज आहे, ॲक्शन घ्या, नक्कीच तुम्हाला त्यामध्ये सक्सेस मिळताना इथे दिसून येत आहे. तर काही बाबतीमध्ये पॉलिटिक्स होत आहे तुमच्या जीवनामध्ये. तुम्ही एखादी गोष्ट खरी सांगायला जाल तर त्यामध्ये पॉलिटिक्स होण्याचे चान्सेस आहे. सो जे काही गोष्टीमध्ये तुम्हाला स्टक सिच्युएशन जाणवत आहे त्या संदर्भात तुम्हाला गायडन्सही घ्यायचं आहे. सो डिवाइन तुम्हाला युनिव्हर्स येथे गाईड करत आहे, युनिव्हर्स तुम्हाला गाईड करत आहे. काही बाबतीमध्ये पॉलिटिक्स होण्याचे चान्सेस आहेत, तर योग्य व्यक्तीकडून गायडन्स घ्या, कुणाकडूनही चुकीचं गायडन्स घेऊ नका. मे बी काही लोक जे असतात ते मॅनिप्युलेटिव्ह असतात, ते आपल्याला आपल्या योग्य डायरेक्शनपासून ते भटकवत असतात, आपली जी दिशा आहे, ध्येय आहे त्यापासून ते आपल्याला भटकवत असतात. सो योग्य व्यक्तीकडून तुम्ही गायडन्स घ्या. तुम्हाला कसल्या बाबतीमध्ये जर शंका वाटत असेल तर ते दुसऱ्यांना सांगू नका, दुसऱ्या कोणाला विचारू नका, नाहीतर ते तुम्हाला वेगळंच काहीतरी सांगून तुमच्या घरामध्ये पॉलिटिक्स करण्याचा प्रयत्न करतील. मे बी असू शकतं काही नात्यांमध्ये ते पॉलिटिक्स झालेलं आहे. So it's a indication of that. जर कोणाला पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवी आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा.
माझा नंबर आहे डिस्क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ओके, नेक्स्ट मेसेज घेऊया. मागील जे काही घटना झाल्या तर दिसून येत आहे तुम्ही गिल्टच्या एनर्जीमध्ये होतात की माझ्या बाबतीत असं का झालं, माझ्या बाबतीत असं का झालं, मीच का चुकीचं केलं आहे का काही, तर नाही. मागचा भूतकाळ जो आहे त्याला क्लीन करा. जो काही भूतकाळ झाला, ज्या काही घटना घडल्या त्याला क्लीन करा, कारण की ते करणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही ह्या एनर्जीमध्ये राहून स्वतःला ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये घेऊन जाल आणि त्यानंतर तुमचा त्याच्या हेल्थवरती परिणाम होणार आहे. सो तुम्हाला युनिव्हर्स येथे गाईड करत आहे, ज्या काही गोष्टी झाल्या, जे कोणी व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये निगेटिव्ह आले त्यांना लेटिंग गो करा, त्यांना जाऊ द्या, आता त्यांना तुमच्यापासून दूर करा. अँड त्यानंतर युनिव्हर्स तुम्हाला गाईड करत आहे टर्निंग इन, म्हणजे तुम्हाला मेडिटेशन, ध्यान करण्यासाठी, स्वतःच्या अंतर्मनाचा तुम्हाला शोध घेण्यासाठी येथे डिवाइन गाईड करत आहे. तसेच अंडरस्टँडिंगमध्ये तुम्ही येत आहात, म्हणजे असू शकतं तुम्ही इतर कोणाचं तरी मार्गदर्शन घेत आहात आणि त्यातून तुम्हाला खूप जास्त एक पॉझिटिव्हिटी जाणवत आहे, खूप जास्त एक एक you know म्हणजे एक तुमच्यामध्ये सकारात्मक चेंजेस झालेले आपल्याला दिसून येत आहे. ते अंडरस्टँडिंगचं कार्ड आहे ते इंडिकेट करत आहे जी काही सिच्युएशन आहे त्यामधून तुम्हाला नक्कीच बाहेर काढण्यात येत आहे. तुमच्या हेल्पसाठी खूप जास्त एंजल्स येत आहे, खूप जास्त देवदूत आहे जे तुमच्या मदतीसाठी येत आहे. अँड असंही दिसून येतं आहे जी काही घटना घडल्या आहेत त्यामधून तुम्हाला आता खूप जास्त एक्सपिरियन्स झालेला आहे, खूप जास्त तुम्ही आता त्यातून शिकलेले आहात. अँड जे काही परिस्थिती होती त्यामधून तुम्हाला बाहेर काढण्यात येत आहे. जो काही पिंजरा होता तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला तेथे अडकवण्यात आलं तर दिसून येत आहे, त्यामधून तुम्हाला आता बाहेर काढण्यासाठी देवदूत येत आहे. So claim it this reading. He reading खूप जास्त पॉझिटिव्ह आहे अँड I think so की ही रीडिंग तुम्हाला नक्की सत्तर ऐंशी नव्वद टक्के तरी रेझोनेट झाली असणार आहे. तर ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, thank you universe म्हणून तुम्हाला कमेंट करायचे आहे. So thank you so much and have a nice time.